सिंह राशी गुढीपाडवा झाला, आता तुमच्या या 5 गुपित इच्छा होणार आहेत पूर्ण. सिंह राशीच्या लोकांनो, गुढीपाडव्यानंतर तुमच्या जीवनामध्ये एक मोठा बदल घडून येणार आहे. गुढीपाडव्यानंतर तुमची मोठी इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. शनीचे राशी परिवर्तन झालेले आहे. शनी आणि गुरु यांच्या विशेष झालेल्या योगामुळे याचा चांगला परिणाम तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये घडताना दिसून येणार आहे. खूप दिवसांपासूनची अपूर्ण असलेली इच्छा तुमची आता पूर्ण होणार आहे. सिंह राशीच्या गुपित कोणत्या गोष्टी आहेत हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तर ही गुपितं तुमच्या जीवनाशी, तुमच्या व्यक्तिमत्वाशी, तुमच्या नशिबाशी संबंधित अशी आहे. याबद्दल फारसे काही अजिबात लोकांना माहीत नसेल. 2025 या यंदाच्या गुढीपाडव्याला तुमची एक मोठी विशेष अशी इच्छा पूर्ण होणार आहे. गुढीपाडवा एक नवीन पर्व, एक नवीन वर्ष, नवीन प्रारंभाचा एक दिवस म्हणून विशेष महत्त्व असते. नुकताच गुरुचा मीन राशीतून मेष राशीत प्रवेश झालेला आहे. याचा प्रभाव हा 9व्या आणि 10व्या स्थानावर दिसून येणार आहे. त्यामुळे खूप काळापासूनची अपूर्ण असलेली तुमची इच्छा आता मात्र पूर्ण होणार आहे. हे योग आता जुळून आलेले आहेत, परंतु तुमच्या स्वभावावर, तुमच्या वागणुकीमुळे याच्यावर काही परिणाम घडू शकतो. त्यामुळे आताच तुम्ही सतर्क राहा. तुमच्यात असलेले गुपित गुण कोणते याबद्दल जाणून घेऊयात. नंबर 1, सिंह हे राशीचक्रातील 5वे स्थान आहे. सिंह म्हणजेच राजा, एक अनुभवाने तयार झालेला राजा. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत नसेल की सिंह हे राजपद सहजासहजी कुणाला मिळत नाही, तर हे पद मिळवण्यासाठी अनुभव आणि संघर्ष यांचा सामना करावा लागतो. या गुढीपाडव्यानंतर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वैयक्तिक किंवा तुमच्या कार्यात अशा एका महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचणार आहात जिथे तुम्हाला तुमच्या नेतृत्व क्षमतेवर इतर लोकांचा विश्वास जिंकावा लागेल. समाजात वैयक्तिक स्थानात कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढणार आहेत आणि तिथेही तुम्ही स्वतःला सिद्ध करणार आहात. या काळात तुम्हाला खूप अनुभव येतील. इतर लोक तुमचा परीक्षा घेण्याचा प्रयत्नही करतील, परंतु त्यातही तुम्ही स्वतःला सिद्ध करणार आहात. नंबर 2, सिंह राशीचे लोक हे बाहेरून वेगळे दिसतात तर आतून काही वेगळेच असतात. ज्याप्रमाणे राजा हा बाहेरून शिस्तबद्ध, कडक दिसतो, परंतु आतून तो खूप कमजोर दिलाचा आणि भावनिक वृत्तीचा असतो. त्याचप्रमाणे सिंह राशीचे लोक हे बाहेरून कठीण वृत्तीचे दिसत असले तरी आतून खूप भावनात्मक असतात. बाहेरून जेवढे विचारात्मक असतात परंतु आतून ते हृदयाने भावनिक वृत्तीचे निर्णय घेणारे असतात. गुढीपाडव्यानंतर तुमच्यावर अशी वेळ येईल की लोक तुमच्यावर स्वतःचा निर्णय लादण्याचा प्रयत्न करतील, परंतु तुम्ही तुमच्या मनाचे ऐकले तर तुम्ही तुमच्या कार्यात यशस्वी व्हाल. सिंह राशीचे लोक हे इतर लोकांचा मान राखावा म्हणून ऐकण्याचा प्रयत्न करतात, परंतु करतात मात्र मनाचे, आणि यामुळे ते त्यांच्या जीवनात पुढेही जातात. नंबर 3, सिंह राशीच्या लोकांमध्ये सकारात्मक ऊर्जा ही फार काळ टिकून राहते. सिंह राशीच्या लोकांच्या व्यक्तिमत्वाचा, त्यांच्यात असलेला भरभरून आत्मविश्वास हा त्यांचा गुप्त शस्त्र असतो. ही लोक कधीही हार मानत नाही. यांच्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास हा भरलेला असतो. गुढीपाडव्यानंतर तुमच्यातील आत्मविश्वास यास एवढी ऊर्जा प्राप्त होईल की लोक आपोआप तुमच्याकडे आकर्षित होतील. याचा फायदा हा तुमच्या करिअर संबंधितही दिसून येईल, व्यवसायातही दिसून येईल, तसेच तुमच्या कौटुंबिक आणि मैत्रीवरही याचा परिणाम दिसून येईल. या तुमच्या प्रचंड असलेल्या आत्मविश्वासामुळे तुमच्या जीवनात अनेक नवीन बदल तुम्हाला बघायला मिळतील. नंबर 4, सिंह राशीची लोक ही धैर्य आणि चिकाटी वृत्तीची देखील असतात आणि हेच त्यांचे धनवान बनण्याचे साधनही मानले जाते. सिंह राशीची लोक ही अगदी जलद रीतीने धनवान बनण्याचा कधीही प्रयत्न करत नाहीत, तर ही लोक हळूहळू प्रगती करतात आणि ही प्रगती मात्र दीर्घकालीन असते. तेव्हा या एकेवेळी त्यांना खूप प्रचंड धनलाभ होतो. अगदी राजासारखे जीवन जगणारे हे सिंह राशीचे लोक असतात. गुढीपाडव्यानंतर सिंह राशीच्या लोकांना गुरुमुळे आर्थिक लाभ होणार आहेत. गुरुच्या दृष्टिकोनामुळे तुम्हाला नवनवीन संधी चालून येणार आहेत. तुमच्या नोकरी व्यवसायात याचा चांगला परिणाम होताना तुम्हाला दिसून येणार आहे. अचानक धनप्राप्तीचे लाभही तुम्हाला होणार आहेत. जुनी अडकलेली कामे ही देखील मार्गी लागणार आहेत. यंदा मिळणारे हे आर्थिक धनलाभ हे स्थैर्यही राहणार आहे सिंह राशीच्या लोकांना. परंतु हे गुपित मात्र तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला येणारी इन्कम, तुमची आर्थिक प्रगती याबद्दल इतर कोणालाही चुकूनही सांगू नका. जर तुम्ही तुमच्या आर्थिक योजनांबद्दल कुणाला सांगितले नाही तर यश हे तुमच्याच पदरात पडणार आहे. नंबर 5, सिंह राशीची लोक ही खूप प्रामाणिक असतात. जर एखाद्या व्यक्तीवर त्याने प्रेम केलं तर ते प्रेम शेवटपर्यंत टिकवतात. ज्या व्यक्तीला तुम्ही शब्द दिला तर तो शब्द शेवटपर्यंत टिकवतात. त्या व्यक्तीची साथ कधीही सोडत नाही. यंदा गुढीपाडव्यानंतर तुमच्या नात्यात प्रेम भरणार आहे. जर तुम्ही प्रेमसंबंधात अडकलेले असाल किंवा आधीच एखाद्या नात्यामध्ये अडकलेले असाल तर ते नातं अधिक घट्ट होणार आहे. जर तुम्ही एकटे असाल तर या गुढीपाडव्यानंतर तुमच्या जीवनात लवकरच अशी एक व्यक्ती येणार आहे जी तुम्हाला खूप जीव लावणार आहे, तुमचा एकटेपणा दूर करणार आहे. तसेच तुमचं नातं हळूहळू का होईना बहरत जाणार आहे, परंतु संयम ठेवा. गुढीपाडव्यानंतर सिंह राशीची होणार ही इच्छा पूर्ण. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या पत्रिकेतील ग्रहांची स्थिती, सूर्याचा प्रभाव तसेच गुरु आणि शनी यांचा संयोग या गोष्टी लक्षात घेता लवकरच तुम्ही ठरवलेल्या इच्छा या पूर्ण होणार आहेत किंवा सर्व ही इच्छा पूर्ण होऊ शकतात. कारण नुकत्याच झालेल्या शनी अमावस्या ग्रह परिवर्तनामुळे हा योग तुमच्या राशीमध्ये दिसून येणार आहे. नंबर 1, कुटुंबामध्ये तुमची मान प्रतिष्ठा वाढणार आहे, मान सन्मान वाढणार आहे. नंबर 2, विदेश प्रवास घडण्याचा योग. नंबर 3, नोकरीमध्ये प्रमोशन मिळू शकते. व्यवसायामध्ये प्रचंड मोठा टप्पा तुम्ही गाठू शकतात. नंबर 4, एखादे वाहन खरेदी योग, घर खरेदी योग, स्वप्नातील मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा तुमची होणार पूर्ण. नंबर 5, प्रेमविवाहात यश. तुमच्या असलेल्या इच्छा पूर्ण होण्यामागील काही महत्त्वाची कारणे आहेत, तर ती कोणती जाणून घेऊयात. गुढीपाडव्यानंतर गुरुचा मेष राशीत प्रवेश होणार आहे आणि हा प्रवेश सिंह राशीच्या लोकांसाठी खूप भाग्यकारक ठरणार आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात नवनवीन संधी मिळतील. काही महत्त्वाच्या भेटीगाठीतून तुम्हाला चांगल्या संधी चालून येतील. सिंह राशीमध्ये राहू हा 9व्या स्थानातून असणार आहे, त्यामुळे तुम्हाला विदेश यात्रा लाभ मिळेल अथवा परदेश प्रवासही घडेल आणि तुमच्या उच्च शिक्षणाच्या इच्छा या देखील पूर्ण होतील. शनीचा सिंह राशीमध्ये 7व्या स्थानात प्रभाव पडतो. याचा प्रभाव म्हणजेच करार, तुमचे असलेले संपर्क संबंध हे अजून अधिक मजबूत होण्यास मदत होईल. चंद्र आणि सूर्य यांची स्थिती ही देखील मजबूत राहणार आहे. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे.
गुढीपाडव्यानंतर ही स्थिती अजूनच भक्कम होणार आहे. याचाच परिणाम तुमचा समाजात मान सन्मान वाढणार आहे. कौटुंबिक स्तर उंचावणार आहे. तुमचं नेतृत्व, प्रतिभा, प्रतिष्ठा वाढणार आहे. जी काम तुम्ही हातात घेणार त्यात यश हमखास प्राप्त होणार आहे. श्री स्वामी समर्थ.